ते आमच्या भावाचं घर, चुलत भावाचं. हा समोर जो दिसतोय तो कोकण रेल्वेचा ट्रॅक. हा जो इथे दिसतोय तो कोकण रेल्वे. तर तुम्ही काल रात्री बघितलं की आम्हाला काल रात्री दहा वाजले. का दहा वाजले? तर शनिवार होता आणि त्या शनिवार पकडून लोकांनी सगळेजण गावी यायला निघाले. त्याच्यामुळे तीन तास आम्हाला ट्रॅफिक मिळालं. इंदापूर, माणगाव येथे ट्रॅफिक भरपूर. मे महिना म्हटला की सर्वांना गावी जायची ओढ लागते. तसंच आम्हीसुद्धा आज कदम फॅमिली ही गावी आलो आहे. गाव आहे आमचं गडमठ, कोकणात, तालुका वैभववाडी. ते आमच्या भावाचं घर, चुलत भावाचं.
आता आम्ही निघालो नदीवर आंघोळीला. गावची नदी. इथे जवळच कुर्ली घनसोली धरण बांधले आहे. या धरणामुळे आमच्या गावातल्या विहिरी आटत नाहीत आता. पूर्वी मे महिन्यात पाण्याचे खूप हाल व्हायचे.
गावी येऊन काय गावी येऊन नदीवर आंघोळीला जायचं नाही असं झालंच नाही. असं होईल काय? तर गावी येऊन आता नदीवर चाललो आहे आता आम्ही त्या गवळदेवकडे. आमच्या दोन गाडीमध्ये चार माणसं आणि ती एक गाडी आहे त्याच्यात पाच माणसं.
कुर्ली गावच्या पश्चिमेस कुर्ली घनसोली गावच्या सीमेवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्याच मध्यम धरण प्रकल्प साकारला आहे. साधारणतः तीन टी एम सी इतक्या पाण्याचा साठा असणारे हे धरण पूर्णपणे पाण्याने भरले आहे. धरणाच्या पाणी साठ्यावर जलविद्युत प्रकल्पाची निर्मिती करण्यात आली आहे.
तर इथे आता आम्ही नदीवर आंघोळ करायला आलो आहे. हे आहे मंदिर, ते महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी जे होतं ते. आणि इथे हे आंबे पडले आहेत.
पण सगळे हे आंबे रायवळ आहेत, बिटकी हवेने पडतायत ते आपोआप. जे खाली पडलेले आहेत ते गुरंढोरं खातात आपली. आणि हा आत्ता आंबा पडला. हे बघा आंबेच आंबे. हे फणस आहेत आणि पिकले नाही अजून. गवळदेव नदीवर आलो आहे तर गाडीचा धुवून घेऊया. अर्धा आता आंबा पडला बघ तो वरतून, धुवू त्याला. पहिली गाडीची आंघोळ, पहिली गाडीला धुवणे धुवायचं आहे. नदीतलं पाणी बघा ना किती क्लिअर आहे ना. आतले मासे पण दिसत आहेत, तुम्हाला दिसत आहेत की माहिती नाही. हे बघा मी जवळ जातो ना जरा, मासे दिसत आहेत का तुम्हाला? हा पक्ष्यांचा आवाज एक स्पष्ट येतोय, कुठून येतोय माहिती नाही.
धरणाला दोन कालवे आहेत. एक कालवा घनसोरी भागातून फोंडा गावच्या गडगे सखल भागात जातो, तर दुसरा कालवा घाणेगड, लोरे, आचिर्णे, गडमठ या भागातून जातो.
काय वाटत पाणी आहे, दिसतंय ना, तळ दिसतंय ना पूर्ण.
दिसतंय ना, तळ दिसतंय नदीवरती. आ
ऊन पडायला पाहिजे तिथे.
आहे ना.
अजून
अजून किती येऊन पडणार?
थांबा, तुला कसं येतं पाठीमागे पाऊस?
ते आपलं ग्रुप फोटो काढायचा आहे.
बघ असं निघायचं असतं.
हा विनायकला होते काढ ना.
नाही मा नको, नंतर करेल. पकडून ठेवतो बरं.
ये तुला आपण तिकडे असं आरामात झोपून राहतो.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही म्हणत आहे.
हा असंच ते पाठीवर झोपायला. तोंड बंद कर ना.
मी पण वाईटच आहे. हा, मी कुठे काय बोललो का?
ऊन पडायला पाहिजे हो, ऊन पडलं.
हे वाईट नाही
साबण.
आता तिकडे मुंबईला सातशे आठशे रुपयाला एक दगड
हा का?
थांबा.
फुकट माहितून घेऊन गेलो.
इकडून येत होते, आपल्याकडूनच येत असते. तिकडे घाट, तिकडे दगडात नाही, वरती नदीवर मध्ये दगड नाही.
ते कसे माहिती कलर बिलर मारलेले असतात रे
हा, ते
ए करणार तू.
ते लाल पिवळे.
का आपण पण मारू शकतो ना घरात.
हा
नको पण कलर मारायचे नाही, आज नॅचरल ठेवायचं, ते
हा,
बाबा साबण पाहिजे का?
बरं पडतं.
आपल्याकडे दगडात नदीमध्ये दगड आहे वरती कुठे आहे?
बाबा साबण घ्या.
आपल्याकडे पण किती नदीमध्ये किती अँटिक पीस किती आहेत
बाबा बाबा साबण पाहिजे का?
मी पण मस्त मस्त
हे घ्या साबण घ्या.
दगडामध्ये, नदीमध्ये.
फोटो काढायचा ग्रुप फोटो, ऊन पडून का हे ठेवतोय का ठेवायचं का?
सोबत.
ही कुठली काय कुठली नदी आहे ही?
हा अय
शिवगंगा नदी
शिवगंगा. आणि गड नदी?
अय ऐक ना, अर्धा चंद्र
ही तर याच्या कणकवली गड नदी सगळीकडे असेल.
गड नदी सगळीकडेच ना.
गड नदी तिकडे ह्याला कणकवली कुठे, मालवण आहे तिकडे ह्याला
कणकवली
गडी
हा मग
ही आहे शिवगंगा नाव आहे ना मग याचं?
देवगड.
हा शिवगंगा.
पुढे घ्यायचं थोडं लाईनीमध्ये लावायचं.
हा वाला ऐक.
त्याला बोललो म्हणजे प्लायर घेऊन ये लगेच लगेच पुढे घेतो.
हात हातोडी हातोडी वगैरे घ्यायला पाहिजे. हातोडी.
हा ठोकून बिकून पुढे घेतली असती. एवढ्या खर्च करण्यापेक्षा सांगितलं असतं तर
हा ठोकून ठोकून काय होत नाही.
मग. अरे
फक्त डोकं खाली
थांब थांब थांब, एकदम वरती आहे. एक दोन तीन बोल, नाही खाली जा. एक दोन तीन बोलून खाली जा.
एक दोन तीन चला खाली.
<laughs> झाले,
एक
आले का काका बोललेलं का आलंच नाही ऐकायला.
आले आले आले. काय
एक दोन तीन तुम्ही बोललेलं आलंच नाही.
तुम्ही बोला.
मी कुठे बोललो आज? मी बोलू?
हा चला
हा मग समजलं कसं.
अहो पण ते कसं येणार ऐकायला पाण्यात?
ऐकायला कुठे ना खाली
चला चला घरी
चला जाऊया.
नाही
थांबतोय का?
ए थांब, मी साबण लावून थांब.
पाऊस येतोय तो बघ. पाऊस येतोय का?
नाही सारखा.
पाऊस पडतोय का बारीक बारीक?
हा
वातावरण ढगाळ आहे, ढगाळ वातावरण आहे.
पाऊस पडतोय पाऊस. अरे हो ते बघ
पाऊस पडतो बस तिथे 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 तिथे
हम्म.
हळूहळू.
कुठे?
चल.
कुठे आलाय?
त्या तिकडे थोडं पाणी खूप थोडं डीप जास्त आहे. सार्थक गेला आहे तिथपर्यंत. मग आम्ही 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 हां आम्ही अजून कधी तिकडे कधी गेलो नाही.
आता त्याची उडी मारतोय, काढा होईल. उडी मारतोय. नाही, उडी उडी मारताना व्हिडिओ.
तो स्वरूपला पोहता येतं?
हा.
येतं पोहता ना तुला?
हा.
चालू केलं का?
हां.
झूम करायला पाहिजे होतं.
कुठे आला?
सार्थक कोण मारतो बघा त्याला.
इथे आला.
सार्थक, सार्थक.
मार ना.
मार, घाबरला.
आप आपटला तो.
आपटला तो, थंडावाला आपटला.
साबण घेऊन ये.
ए, इथून जा, इथून जा, ए, इथून जा, इथून जा, इथून.
मोटर आहे तिथे. हा बस ठीक. नाही, साबण कुठं आहे? ए, साबण टाक सार्थक, सार्थक साबण टाक.
पाणी जरा कमी झालं आहे.
कंपास म्हणजे कंपास नाही पाहिजे.
हा बघ काय बोलला, बघ मी
शाळेतून एक जण येणार, पण त्याला चार जण त्याला घ्यायला.
बघ मी करणार घेतला असता मला.
रत्नागिरीला गेले ते.
हां, ते येणार होते ना?
ब्रिजचं काम चालू आहे, त्यामुळे जरा हे आहे, पाणी कमी आहे.
हां, पाणी कमी आहे.
नवरत्नाचं काम चालू आहे.
ते खाली पडलेल्या आंब्यांपैकी दोन तीन कैऱ्या घेऊन आलो घरी लोणचे करण्यासाठी. आमच्या गावात साईबाबांचे मंदिर आहे. तिथे आज पूजा आहे, साई भंडारा आहे आणि रात्री भजन आणि एक स्पेशल कार्यक्रम आहे. पाण्यातून खेळून आल्यावर भूक खूप लागते, तर घरी आलेल्या नाश्त्यावरती ताव मारला.
हां हां हां.
तर चला भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.